मुलांच्या मधल्या वेळेच्या टिफिनसाठी आणि संध्याकाळी चहासोबत रोज रोज काय करायचं ना हा सर्वांनाच प्रश्न पडतो. तर अशा वेळेस महिनाभर छान खुसखुशीत राहणारी शंकरपाळी नक्कीच करू शकता. फक्त घरातील एक वाटी निश्चित केली ना तर शंकरपाळी कुठेच फसणार नाही, ही माझी 100% खात्री आहे. बिस्किटापेक्षा देखील छान खुसखुशीत आज आपण शंकरपाळी करणार आहोत. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम एका भांड्यामध्ये 1 वाटी दूध. आता दूध घेताना गरम, फ्रीजमधील थंड किंवा रूम टेम्परेचरवरील घेतलं तरीही चालेल. ज्या वाटीने दूध घेतलं त्या वाटीने 1 वाटी साखर घालून दुधामध्ये साखर पूर्णपणे विरघळून घेऊयात. दुधामध्ये साखर छान विरघळल्यानंतर आता ज्या वाटीने दूध आणि साखर घेतली ना त्याच वाटीने 1 वाटी वितळून घेतलेले साजूक तूप. तूप घातल्या घातल्या गॅस पूर्णपणे बंद करून तूप व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून घ्यावे. दूध आणि साखरेबरोबरच तूप घातलं ना तर दूध फाटलं जातं, त्यामुळे दुधामध्ये साखर पूर्णपणे विरघळल्यानंतरच त्यामध्ये साजूक तूप घालून घ्यावे. घट्ट तूप घेतलं ना ते वितळल्यानंतर त्याचं प्रमाण जास्त होतं. समजा तुपाचं प्रमाण जास्त झालं ना शंकरपाळ्या तेलामध्ये टाकल्यानंतर खूप पसरल्या जातील. त्यामुळे दूध आणि साखरेच्या मिश्रणामध्ये तूप घालताना पूर्णपणे 1 वाटी वितळलेच तूप घालावे. आता हे दुधाचं मिश्रण मी एका परातीमध्ये घालून पूर्णपणे थंड करून घेतलेले आहे. अजिबात गरम असताना त्यामध्ये इतर जिन्नस घालू नये. आता त्यामध्ये चिमूटभर मीठ, एक पाव चमचा वेलची पावडर घालून मिक्सरच्या साहाय्याने हे सर्व मिश्रण छान फेटून घेऊयात. पहिल्यापेक्षा अशा प्रकारे पांढरं शुभ्र असं बॅटर हे फेटल्यानंतर दिसून येतं. सुरुवातीला ज्या वाटीने दूध, साखर आणि तूप मोजून घेतले ना त्याच वाटीने 5 वाटी मी यामध्ये मैदा चाळून घालते. मैद्याच्या क्वालिटीनुसार अर्धी वाटी कमी किंवा जास्त मैदा देखील लागू शकतो. दुधाच्या मिश्रणामध्ये वाटीने मोजून मैद्याचं प्रमाण घ्यायचं नसेल ना तर या मिश्रणामध्ये मावेल एवढा मैदा टाकला तरीही चालेल. 5 वाटी मैदा घातल्यानंतर व्यवस्थित तो आपण दुधाच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊयात. सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे शंकरपाळीचं पीठ मळताना ज्याप्रमाणे नेहमी आपण चपातीचं पीठ दाबून दाबून मळून घेतो ना तसं अजिबात मळून घेऊ नये. फक्त हलक्या हातानं सर्व पीठ व्यवस्थित एकत्रित करून घ्यावे. शंकरपाळीचं पीठ कणकेप्रमाणे खूप जास्त मळून घेतलं ना तर शंकरपाळी खुसखुशीत आणि पदरवाली अजिबात होत नाही. मी दाखवल्याप्रमाणे फक्त हलक्या हाताने सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून घ्यावे. आता गोळा तयार झाल्यानंतर तुम्हाला वाटेल खूप क्रॅक असं ह्या पिठाला गेलेलं आहे, परंतु जेवढं जास्त शंकरपाळीला क्रॅक सुटतील ना तेवढी शंकरपाळी खुसखुशीत आणि पदरवाली अशी होते.
तर अशा प्रकारे सर्व पीठ एकत्रित करून झाल्यानंतर आता त्यावरती झाकण ठेवून फक्त 15 मिनिटं आपण हे पीठ भिजवून घेऊयात. आता पीठ एकत्रित करताना खूप जास्त घट्ट आणि खूप जास्त पातळसर असं करू नये. मी दाखवलंय ना त्याच कन्सिस्टन्सीचं पीठ असायला हवं. आता पीठ भिजल्यानंतर देखील ते न मळता फक्त हाताने त्यातील थोडासा भाग काढून आपण पिठाचा एक गोळा करून घेणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे गोळा करताना देखील पीठ खूप जास्त दाबू नये, हलक्या हातानेच त्याचा गोळा करून घ्यावा. तर मी घेतलेल्या प्रमाणामध्ये 3 गोळे ह्या ठिकाणी मध्यम आकाराचे तयार झालेले आहेत. तर हलक्या हाताने अशा प्रकारे गोळ्याची लाटी करून मी व्हिडिओत दाखवलंय ना त्याप्रमाणे तो फोल्ड करून घ्यावा. अशी लाटी फोल्ड करून घेतल्यामुळे शंकरपाळीला पदर खूप सुंदर असे सुटतात. लाटी लाटत असताना साजूक तुपाचा किंवा अजिबात सुक्या पिठाचा वापर करण्याची देखील आवश्यकता नाही. रोल तयार करून घेतल्यानंतर चौकोनी मध्यम जाडीचा तो लाटून घ्यावा. शंकरपाळीची लाटी लाटताना खूप पातळसर अशी अजिबात लाटू नये, हलकीशी ती जाडसरच असावी. लाटी खूप पातळसर अशी लाटली ना तर शंकरपाळ्या हव्या तशा अजिबात खुसखुशीत होत नाहीत, खूप कडक अशा होतात. लाटी लाटून घेऊन त्याच्या चौकोनी मी कडा कट करून घेतल्या. आता पिझ्झा कटरच्या साहाय्याने आपण शंकरपाळ्या कट करून घेऊयात. शंकरपाळीचा आकार तुम्हाला कितपत लहान किंवा मोठा हवा ना त्यानुसार तुम्ही shankarpali कट करून घेऊ शकता. आता शंकरपाळीची जाडी मी दाखवले ना त्याप्रमाणे असावी, ह्यापेक्षा पातळ आणि जास्त जाड देखील असू नये. मध्यम आचेवरती तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक एक करून शंकरपाळ्या सोडून घेऊयात. तेलामध्ये मावेल एवढ्या शंकरपाळ्या घालून घ्याव्यात. तेलामध्ये प्रमाणापेक्षा जास्त शंकरपाळ्या टाकल्या ना तर हव्या तशा त्या फुलत नाहीत, त्यामुळे नेहमीपेक्षा टाकताना शंकरपाळ्या थोड्याशा तेलामध्ये कमीच घालाव्यात. शंकरपाळ्या तळताना सुरुवातीला त्या लगेच पलटी न करता हलक्याशा वर आल्यानंतर आलटून पलटून अशा प्रकारे हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत शंकरपाळ्या फ्राय करून घ्याव्यात. तर अशा प्रकारे हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत मी शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहे. ह्यापेक्षा जास्त डार्क शंकरपाळीला रंग काढला ना त्या पूर्णपणे थंड झाल्यानंतर काळपट अशा दिसतील. त्यामुळे हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत मी अशा प्रकारे सर्व शंकरपाळ्या तळून घेतल्या. गरमागरम चहा आणि त्यासोबत खुसखुशीत shankarpali असेल ना तर ह्या वातावरणामध्ये अजून काय पाहिजे. घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्या वाटीने प्रमाण घेतलं ना अजिबात shankarpali कुठे देखील फसणार नाही. तर तुम्ही देखील shankarpali करून पहा आणि कशी झाली ते नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.